नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आरग जिल्हा परिषद गट व खटाव पंचायत समिती गण भाजपा उमेदवारांच्या निवडणूक प्रचारासाठी लाडक्या बहिणी उतरल्या रस्त्यावर. आरग जिल्हा परिषद गट व खटाव पंचायत समिती गण या निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून जिल्हा परिषद आरग गटामध्ये लक्ष्मीवाडी गावचे माजी सरपंच वसंत खोत यांची सुविद्य पत्नी सौ शोभाताई वसंत खोत, तर पंचायत समिती गणामधून विनोद गायकवाड, तर खटाव पंचायत समिती गणातून लिंगनूर गावचे माजी आदर्श सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांची सुविद्य पत्नी सौ जयश्रीताई पिंटू पाटील हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तर यांच्या प्रचारासाठी खटाव पंचायत समिती गणामधून लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. कारण महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये हे गोरगरीब, कष्टकरी, दीन दलित जनतेसाठी लाख मोलाचे आहेत. त्यामुळे या निवडणूक प्रचारासाठी गोरगरीब महिला झाडून प्रचारासाठी बाहेर पडल्या आहेत. त्यामुळे भाजपच्या सर्व उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे. तर या सर्व महिला घर टू घर असा प्रचार करीत आहेत. तर लिंगनूर बौद्ध समाजामधून लाडक्या बहिणींचा निवडणूक प्रचारासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी येत्या सात फेब्रुवारीला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या, अशी विनंती यावेळी सर्व लाडक्या बहिणींनी केली आहे. तर यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.